डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
दुसरबीड येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्साहात साजरी. ढोल ताशाच्या गजरात दुसरबीडमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून गावातील मुख्य रस्त्यावरून मिरवणूक काढण्यात आली. सर्व जाती धर्माचे लोक मिरवणुकीमध्ये सामील झाले होते. या मिरवणुकीमध्ये ढोल ताशाच्या गजरामध्ये भीमसैनिक मंत्रमुग्ध झाले आहेत. या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त काढण्यात आलेल्या मिरवणुकीत मुख्य मार्गावरून गावातून मिरवणूक होऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ ही मिरवणूक समाप्त झाली.